अठरा पगड जात शिवस्वराज्याच्या इतिहासापासून थेट हल्ली सुद्धा सर्रासपणे वापरला जाणारा एक सुप्रसिद्ध शब्द. यातील अठरा जाती कोणत्या? पगड या शब्दाचा नेमका अर्थ काय? डोक्यावर घालायच्या पगडीशी याचा संबंध आहे की नाही? यामध्ये अठरा हाच आकडा का वापरला आहे? सादर आहे एक वेगळी आणि रंजक माहिती, अर्थात नेहमीप्रमाणेच पुराव्यानिशी. नमस्कार इतिहास मित्रांनो, शिवछत्रपतींच्या स्वराज्यात अठरा पगड जातींचे योगदान होते, अठरा पगड जातींचे हे स्वराज्य होते हे आपण सतत म्हणत असतो, ऐकत असतो आणि ते बरोबर सुद्धा आहे. हल्लीच्या राजकीय पुढाऱ्यांचे भाषण तर अठरा पगड जाती हा शब्द वापरल्याशिवाय पूर्णच होत नाही. त्यांचा हेतू काहीही असो, आपल्याला आता चांगला परिचयाचा झालेला शब्द म्हणजे अठरा पगड जाती किंवा अठरा पगड जात. पण या अठरा पगड जाती म्हणजे कोणकोणत्या जाती याची मुळापासूनची माहिती आपल्यापैकी अनेकांना नसते. अठरा पगड जातींची यादी म्हणून वेगवेगळ्या याद्या सोशल मीडियावर दिसत असतात, पण त्या याद्या सर्वात आधी कुणी आणि कुठे नमूद केल्या हे शोधले की अगदी महत्त्वाची आणि पूर्णपणे वेगळी अशीच माहिती समोर येते. यातूनच अठरा पगड जाती या शब्दातील पगड या शब्दाचा मूळ अर्थ सुद्धा आपल्यासमोर येतो आणि तो नक्कीच सध्या प्रचलित असलेल्या त्याच्या अर्थापेक्षा वेगळा आहे. आजच्या या भागामध्ये आपण अठरा पगड जातींच्या मूळच्या तीन याद्या पाहणार आहोत आणि त्या कुणी केव्हा प्रसिद्ध केल्या ते देखील जाणून घेणार आहोत. महत्त्वाचे म्हणजे यातील एक यादी शिवकालीन आहे, दुसरी अठराशे शहाण्णव सालची आहे आणि तिसरी एकोणीसशे बत्तीस सालची आहे. विशेष म्हणजे यातीलच एका यादीत जैन, गुजर, मारवाडी, हलालखोर म्हणजे kasab किंवा कसाई, कलाल म्हणजे दारू बनवून विकणारा आणि जती म्हणजे साधू किंवा संन्यासी यांचा सुद्धा समावेश आहे. याबरोबरच अठरा पगड भिकार जाती हा काय प्रकार आहे ते सुद्धा आपण पाहूयात. आधी आपण या याद्या पाहू आणि नंतर या याद्यांमध्ये फरक का आहे, तसेच अठरा पगड या शब्दाचा डोक्यावर घालायच्या पगडीशी संबंध लावतात तो बरोबर की चूक हा महत्त्वाचा मुद्दा देखील समजून घेऊयात. सर्वात आधी आपण पाहणार आहोत ती यादी अठराशे पंच्याण्णव सालच्या एका पुस्तकात दिलेली आहे. या पुस्तकाचे नाव आहे मराठी शब्दांचा मराठी इंग्रजी शब्दकोश आणि याचे लेखक आहेत अंबाजी कोन्हेरे. यातील अठरा पगड जातींची यादी अशी: कुंभार, teli, कासार, तांबोळी, न्हावी, परीट, कलाल, koshti, झारा, mahar, जैन, जती, दुंडे, गुजर, मारवाडी, sonar, sutar आणि हलालखोर.
या यादीमध्ये chambhar ही जात mahar जातीच्या शेजारी कंसामध्ये आहे. अठराचा आकडा जुळवण्यासाठीच ही कंसात घातलेली दिसते. यातील झारा म्हणजेच झारेकरी किंवा झरेकरी ही सोनारांच्या दुकानातील किंवा सराफ पेटेमधील केर कचरा गोळा करून तो जाळून त्यातून सोने काढणारी जात. हलालखोर म्हणजे kasab अर्थात कसाई म्हणजेच गुरे कापणारी आणि त्यांचे मांस विकणारी मुसलमान जात. हाच व्यवसाय करणाऱ्या हिंदू जातीला khatik म्हटले जाते. दुंडे किंवा दंडे ही जात उत्तर हिंदुस्थानातील एक सूर्यवंशी क्षत्रिय जात आहे. या यादीतील दुंडे, गुजर, मारवाडी या जाती मूळच्या महाराष्ट्रातील नाहीत आणि जती म्हणजे संन्यासी ही काही जात नाही हे लक्षात असू द्या. यानंतर आपण पाहणार असलेली दुसरी यादी कुणी आणि केव्हा बनवली याची माहिती उपलब्ध नाही. ही यादी महाराष्ट्र शब्दकोश, संपादक दाते, कर्वे, चांदोरकर आणि दातार या एकोणीसशे बत्तीस साली छापलेल्या मराठी शब्दकोशात दिलेली आहे. यात या यादीला अठरा वर्णांची यादी असे म्हटलेले असून ती अशी आहे. ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र, कुंभार, gavali, teli, पांचाल. पांचाल म्हणजे sonar, sutar, lohar, तांबट, पाथरवट या पाच जातींचा समूह. त्यानंतर koshti, रंगारी, shimpi, न्हावी, paradhi, mahar, dhanfgar, परीट, mang आणि chambhar. आता आपण पाहिलेल्या या यादीत जे पहिले चार आहेत ते वर्ण आहेत. हे वर्ण या यादीतून बाजूला काढले की कंसातील जातीसह उरतात त्या बरोबर अठरा जाती. आता शेवटची यादी ही आहे सोळाशे चौऱ्याण्णव साली लिहून पूर्ण झालेल्या एका ग्रंथामधील. म्हणजे या यादीतील या जाती त्यापूर्वी सुद्धा माहिती होत्या आणि अठरा पगड हा शब्द सर्वात पहिल्यांदा इथे आलेला आहे हे महत्वाचे आहे. यामुळेच हिला आपण अठरा पगड जातींची शिवकालीन यादी असे नक्कीच म्हणू शकतो. या ग्रंथाचे नाव आहे स्वानुभव दिनकर. याचे लेखक आहेत रामदास स्वामींचे शिष्य दिनकर स्वामी. सोळाशे चौऱ्याण्णव साली हा ग्रंथ लिहिल्यानंतर दोन तीन वर्षातच ते निधन पावले. या स्वानुभव दिनकर या ग्रंथात अठरा पगड जातींची यादी तर आहेच, त्याशिवाय अठरा पगड उपजातींची एक वेगळी यादी सुद्धा दिलेली आहे. आधी आपण यातील अठरा पगड जातींची यादी पाहूयात. या यादीत पुढील जाती आहेत: तांबट, पाथरवट, lohar, sutar, sonar, कासार, कुंभार, देवळक म्हणजे गुरव, dhanfgar, gavali, लाडवानी, जैन, koshti, साळी, चितारी, माळी, teli आणि रंगारी. आता याच ग्रंथातील अठरा पगड उपजाती म्हणजे दुय्यम जातींची यादी पाहूयात. यातील जाती पुढील प्रमाणे: bhill, koli, mang, अंत्यज म्हणजे mahar, चांडाळ, पुलकस, जिनगर, सलतानगर, चर्मक, डोहर म्हणजे ढोर, भाट, बुरुड, रजक म्हणजे धोबी किंवा परीट, दांगट, मोचेकरी, khatik, लोणारी आणि कैकाडी.
या यादीतील पुलकस ही चांडाळाप्रमाणेच एक जात आहे. सलतानगर ही कातडी कमवणारी जात आहे. चर्मक म्हणजे chambhar आणि मोचेकरी ही चांभारांच्या सारखीच एक जात आहे. या ग्रंथातील या जातींच्या यादीच्या वर्णनामध्ये कुठेही मागे किंवा पुढे पगडी किंवा पागोटे हा शब्दच नाही. मात्र फक्त पगड याती हा शब्द यामध्ये दोनदा आलेला आहे. दुसरी गोष्ट, जाती आणि उपजाती मिळून यात एकूण छत्तीस जाती दिलेल्या आहेत. त्यात एखाद्या जातीसाठी वापरले जाणारे समानार्थी शब्द सुद्धा आहेत. म्हणजे अठरा या आकड्याचा मेळ घालण्यासाठी हे केलेले दिसते. आपण आतापर्यंत पाहिलेल्या तीनही याद्यांमध्ये ज्या जातींची नावे सर्व ठिकाणी आहेत त्या जाती म्हणजे कुंभार, teli, sonar, sutar, koshti, mahar, chambhar आणि परीट या आठ जाती. उरलेल्या जातींच्या नावामध्ये प्रत्येक यादीमध्ये फरक आहे. या तिन्ही याद्यामधील स्वानुभव दिनकर या ग्रंथातील यादी सर्वात जुनी आहे. आता आपण महत्त्वाच्या मुद्द्यांच्याकडे वळूयात. यात आधी आपण अठरा पगड जात या शब्दाची माहिती घेऊ आणि नंतर याद्यांमधील जातींची नावे आणि अठरा पगड जात या शब्दातून शेवटी आपल्यासमोर काय येते ते पाहूया. अठरा पगड जाती या शब्दाचा सध्या प्रचलित असलेला अर्थ पुढील प्रमाणे सांगितला जातो. अठरा जातीतील अठरा वेगवेगळ्या प्रकारच्या पगड्या घालणाऱ्या जातींना मिळून अठरा पगड जात हा शब्द वापरला जातो. म्हणजेच प्रत्येक जातीची पगडी बांधण्याची पद्धत वेगवेगळी असल्याने जितक्या प्रकारच्या पगड्या तितक्याच प्रकारच्या जाती आहेत. आता हे बरोबर की चूक हे सहज कळते, कारण अठरा पगड जातींच्या या सर्व याद्यांमध्ये पगडी ही ज्या जातीची अगदी खास आणि वैशिष्ट्यपूर्ण अशी ओळख आहे ती ब्राह्मण जात कुठेच नाही. तसेच मराठा, kayasthprabhu, रामोशी, बेरड, कुणबी यांच्यासह अनेक महत्त्वाच्या जातींचा यात समावेशच नाही. दुसरा मुद्दा म्हणजे अठरा हा आकडा किंवा संख्या. जातींची एकूण संख्या शेकडोंमध्ये असताना अठरा हाच आकडा का वापरला यामागे पण एक कारण आहे. विष्णू पुराण, भागवत पुराण, वायू पुराण इत्यादी आपल्या मुख्य पुराणांची संख्या आहे अठरा. अशीच उपपुराणे सुद्धा आहेत अठराच. महाभारत ग्रंथाची प्रकरणे किंवा पर्वे आहेत अठरा. शिवस्वराज्याच्या कार्यशाळेच्या विभागाची म्हणजेच कारखान्यांची संख्या आहे अठराच. अनेक गुणदुर्गुण अंगी असलेल्या व्यक्तीला शब्द आहे अठरा गुणांचा खंडोबा. शिवकाळात तर वेगवेगळ्या युरोपियन लोकांना उद्देशून वापरला गेलेला शब्द आहे अठरा टोपीकर. हे युरोपियन त्यांच्या डोक्यावर त्यांची वेगळी ओळख दर्शविणाऱ्या वेगवेगळ्या प्रकारच्या टोप्या घालत असत. यावरूनच चित्रगुप्त बखर या शिवरायांच्या चरित्रावर सतराशे एकोणसाठ साली लिहिलेल्या बखरीत अठरा टोपीकर हा शब्द आलेला आहे. फक्त इथेच आपल्याला टोपी हा शब्द वापरलेला दिसतो. आता एक जादा माहिती म्हणून सांगतो, अठरा पगड भिकार जात हा शब्द गावगडा या त्रिंबक नारायण अत्रे यांनी एकोणीसशे पंधरा साली लिहिलेल्या पुस्तकात आलेला आहे. भिकार हा शब्द यामध्ये गावोगावी फिरणाऱ्या फिरस्त्या जातींसाठी वापरला आहे. यात कैकाडी, वंजारी, लमान, गोपाळ, कोल्हाटी, दरवेशी, कंजारी अशा अनेक प्रकारच्या पन्नासभर जाती दिलेल्या आहेत. या अठरा पगड भिकार जातींच्या पंचायती मढीच्या कान्होबाच्या वार्षिक यात्रेच्या वेळी होतात अशी माहिती या पुस्तकात नमूद आहे. मढीचा कान्होबा म्हणजे अहमदनगर जिल्ह्यातील मढी या गावातील कानिफनाथांचे समाधी मंदिर. इथे पुन्हा या भिकार किंवा फिरस्त्या जातींची संख्या जास्त असून देखील अठरा हीच प्रचलित संख्या किंवा आकडा या जातींच्या समूहासाठी वापरलेला आहे. आता आपण पगड या शब्दाच्या अर्थाकडे जाऊयात. या शब्दाचा मूळ अर्थ वेगळाच आहे, पण अनेक जण या शब्दाला पगडी या शब्दाशी जोडतात. पगडी म्हणजे डोक्यावर घालायचे लहान आकाराचे शिवलेले पागोटे, तर पगड म्हणजे गावातील लोकांतील विविध पक्ष, तट, गट किंवा समूह, म्हणजेच गावातील लोकांचे वेगवेगळे प्रकार. यातून अठरा पगड जात म्हणजे अठरा प्रकारच्या जाती हा अर्थ समोर येतो. आपण पाहिलेल्या जाती वेगवेगळ्या प्रकारच्या पगड्या घालत होत्या याला काहीच पुरावा नाही. उलट या सर्व जाती जवळपास एकसारख्याच प्रकारचे पागोटे डोक्याला गुंडाळत असत. त्यामुळे पगड म्हणजे पगडी हा अर्थ इथे चुकीचा ठरतो. पण या पगड शब्दाला पगडी हा अर्थ चिकटण्यामागे सुद्धा एक कारण आहेच. ते आपल्याला जैन, गुजर, मारवाडी, दंडे या जातींचा समावेश असलेल्या यादीमध्ये दिसते. ही यादी अठराशे शहाण्णव सालची आहे. त्या काळचे महाराष्ट्रातील सर्वात गजबजलेले शहर होते मुंबई. इथे स्थानिक लोक तर होतेच, पण त्याबरोबरच युरोपियन, इराणी, आफ्रिकन, चिनी, आर्मेनियन या परदेशी आणि संपूर्ण भारतातील वेगवेगळ्या प्रदेशातील व्यापारी लोक सतत येत जात असत. या सर्वांच्या डोक्यावरील पगड्या किंवा टोप्या अर्थातच त्यांच्या त्यांच्या रिवाजाप्रमाणे वेगवेगळ्या प्रकारच्या असत. गर्दीत सुद्धा हे लोक यामुळे वेगळे ओळखणे सहज शक्य असे. ही गर्दी कसली तर वेगवेगळ्या प्रकारच्या पगड्या, टोप्या घातलेले लोक ज्यामध्ये समाविष्ट आहेत अशी गर्दी. यामध्ये फक्त अठराच प्रकारचे लोक नव्हते तर अनेक प्रकारचे लोक होते. पण पूर्वीपासून संख्या म्हणून प्रचलित असलेला नेहमीच्या परिचयाचा अठरा हा शब्द याला लावला गेला आणि शेकडो प्रकारच्या वेगवेगळ्या जातीच्या लोकांना मिळून सर्वसामान्यपणे, सर्वसमावेशकपणे अठरा पगड जातीचे लोक हा शब्द प्रचारात आला असावा. पगड शब्दाचा पगडी शब्दाशी संबंध असा जोडला गेलेला दिसतो आणि अठरापेक्षा जास्त संख्येने असलेल्या कुठल्याही बाबींचा मोघमपणे उल्लेख करताना अठरा हा शब्द सर्रासपणे वापरलेला दिसतो. मुंबई हे त्या काळी म्हणजे अठराशे पंच्याण्णव पासून पुढे महाराष्ट्रातीलच नव्हे तर हिंदुस्थानातील एक प्रसिद्ध शहर झालेले असल्यामुळे मुंबई शहराचे वर्णन करणारी अनेक पुस्तके त्या काळापासूनच लिहिली गेली.
त्या पुस्तकांमध्ये गर्दीचे किंवा लोकांचे वर्णन करताना अठरा पगड जातीचे लोक असे वर्णन सर्रासपणे केले गेले. जसा मूळचा आपल्या मुंबईचा असलेला वडापाव सध्या जगभरात प्रसिद्ध झालेला आहे, तसाच अठरा पगड जाती हा शब्द सुद्धा वेगवेगळ्या प्रकारच्या पगड्यांमुळे तयार झालेला आहे ही समजूत मुंबईचे वर्णन करणाऱ्या पुस्तकांच्यामुळे सर्वत्र प्रचलित झालेली दिसते. तर पगड या शब्दाचा मूळ अर्थ लोकांचे प्रकार हा असल्यामुळे अठरा पगड जाती या शब्दाचा अर्थ अठरा प्रकारच्या जाती असा आहे. यात डोक्यावर घालायच्या पगडीचा संबंध नंतरच्या काळात जोडला गेलेला आहे. पण महत्त्वाचे म्हणजे अठरा पगड या शब्दाचा अर्थ वेगवेगळ्या प्रकारचे लोक किंवा पगडी असा कसाही घेतला तरी अठरा पगड जाती या शब्दाने फक्त अठराच जाती प्रदर्शित होतात असे नसून सर्व प्रकारच्या लोकांच्या समूहांना किंवा जातींना सर्वसमावेशकपणे अठरा पगड जाती हा शब्द फार पूर्वीपासून प्रचारात आलेला आहे. शिवरायांच्या स्वराज्यात आपण पाहिलेल्या अठरा पगड जातींच्या यादीमधील जातीच फक्त होत्या किंवा त्या काळच्या महाराष्ट्रात फक्त याच जाती होत्या असे मानणे याचमुळे चुकीचे ठरते. कारण तसे मानले तर मग मराठा, ब्राह्मण, kayasthprabhu, रामोशी, बेरड, भंडारी, आगरी यांच्यासह इतर अनेक जाती स्वराज्यात आणि महाराष्ट्रात नव्हत्याच असे म्हणावे लागेल. आणि हे तर पूर्णपणे चुकीचे होईल हे तर आपल्या सर्वांना कळतेच. मित्रांनो, अठरा पगड जाती या शब्दामागील या सर्व इतिहासाबद्दल तुम्हाला काय वाटले ते कमेंटमध्ये जरूर सांगा. या शब्दाचा घेतलेला हा शोध नवीन वाटला असेल, आवडला असेल तर तुमच्या मित्रांना आणि परिचितांना या व्हिडिओची लिंक जरूर शेअर करा. आपल्या या चॅनलला सपोर्ट करण्याचा हा सर्वात सोपा मार्ग आहे. व्हिडिओ लाईक करा. तसेच तुम्ही अजून आपले हे Maratheshahi Pravin Bhosale YouTube channel subscribe केले नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयाच पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र धर्म.